किती 867 आहे ना?
गर्ल्स.
अजून
वायटीवाला टाक, वायटी टाक, वायटी.
बस तीनच आहे.
हां, माईक लावला का?
नाही. म्यूट करायला.
सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ काढा. सगळ्यात पहिले पुन्हा एक सूत्र, चौरसाचे क्षेत्रफळ. चौरसाचे क्षेत्रफळ सगळ्यात सोपं काय करायचंय? बाजूचा वर्ग. का बाजूचा वर्ग करायचा? चौरस कशाला म्हणायचं? ज्याच्या चारही बाजू कशा आहेत? सारख्या आहेत. ज्याच्या चारही बाजू कशा आहेत? समान आहेत. आणि समान आहेत म्हणून त्याला काय म्हणतो आपण? चौरस. मग बाजूचा वर्ग आणि बाजू दिलेली आहे आपल्याला 8.8 चा वर्ग म्हणजेच काय? 8.8 गुणिला 8.8, बरोबर आहे? ठीक आहे. आणि 8.8 गुणिला 8.8 केलंय तुम्ही, आता किती आलं? 77.44. कोणाला गुणाकार करून दाखवायचा आहे का? लागते का गुणाकार करावा लागते का? लागते का गुणाकार करावा लागते? भूमिका करून देऊ का गुणाकार? जमलं का? ठीक आहे. त्याच्यानंतर चालू पुढे सोडवलं ना?
सोपं एक आता त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र घेतलं होतं आपण. जान्हवी, काय घेतलं होतं? वैशाली, त्रिकोणाच्या क्षेत्र, हा हा त्रिकोणाचे तुम्ही घरी गेल्यावर वाचत नाही, याच्यावरून हे सिद्ध होतंय काही लोक. त्रिकोणाचे दोन कोन 121 अंश व 16 अंश आहेत, तर तिसरा कोन किती? त्रिकोणाचे दोन कोन 121 आणि 16 आहेत, तर तिसऱ्या कोनाचे माप किती? तिसरा कोन 16? असं कसं रे भाऊ? 53 मजूर काही उत्तर नाही, आता मलाच काढावं लागणार आहे ते. 43 आहे, 4 आणि 3 7 आहे. आता आपल्याला एक गोष्ट माहित पाहिजे. काय माहित पाहिजे आपल्याला या ठिकाणी? तर एक गोष्ट माहित अशी असावी लागते, कारण काय माहित असावं लागते? त्रिकोणाला कोन किती? 3 कोन. ठीक आहे, हाच प्रश्न आम्हाला 6वीत असताना आमच्या सरनं विचारला होता की त्रिकोणाला कोन किती. आम्हाला वाटलं वेगळंच काहीतरी आहे का, आणि जे हानत आणले मागून तो पुढे येईपर्यंत हाणले, पण एकान बिन सांगितलं नाही. आणि जेव्हा सांगितलं त्याला की बा त्रिकोणाला अरे कोन किती राहणार आहे? 3, बरोबर आहे ना? मग त्रिकोणाच्या काय म्हणू आपण? तिन्ही कोणांची, हा काय मेहंदीचा कोन नाही, मेहंदीच्या कोणाची किंमत किती? 5 रुपयेच का? नाही नाही, 7 झाली का? 5 वाले 7 झाले आणि वेगळ्या क्वालिटीची महाग राहते ना. हा, त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असते? 180 असते. आता हे 180 तुम्हाला 3 लोकांना वाटायचे, तर दोघायचा हिस्सा 25 25 कसं काय रे?
याचा हिशोब वेगळाच चालू आहे वाटतं. दोन लोकांना ऑलरेडी वाटलेले आहेत, म्हणजे 121 आणि 16, 6 आणि 1 7, 2 आणि 1 3, किती झाले? 137 खर्च झाले. आता आपल्याजवळ किती आहेत? 180. आता उरलेले कोणाचे असतील? तिसऱ्याचे. हा, 180 कोणाचं धरलं ते? मेहंदीचा कोण 7 रुपयाचा होता ना, वजा 137. 10 मधून 7 गेले 3, घेतला वापिस दिला 4, म्हणजे 4 घेतला वापिस दिला, ठीक आहे. तिसरा कोन जो येईल तो येईल 43 मापाचा. तिसरा कोन येईल 43 मापाचा. अगदी बरोबर रोहितनं सांगितलंय 43 मापाचा. ठीक आहे, चालेल. ठीक आहे, जमलं का? पुढे पहा, आता हा रविवारी झालेला पेपर आहे तुमचा, बरोबर आहे ना? रविवारी झाला ना? किती? 2 तारखेला, 2 तारखेला. आणि त्यातलं एक गणित आपल्याला सोडून बघायचं, येतंय का? येतंय ना? ते सगळ्यांसाठी घेऊ, ज्याने पेपर नाही दिला त्याला पण आलं पाहिजे ना. रोहन रामूचा मुलगा आहे आणि हा पेपरच मुळात सोपा आहे. काय आपला अभ्यास जास्त झाला म्हणून ते समजून राहिलं की सोपं आहे इतरपेक्षा. आणि आम्ही जेव्हा देत होतो तर आम्हाला लयच कठीण वाटे. रोहन रामूचा मुलगा आहे.
रामूच्या बाबांनी रामूच्या बाबांनी रोहनला शाळेतून घेतले, शाळेतून घेतले. ओके. आणि ते सचिन काकांच्या घरी गेले, काकांच्या घरी गेले. सचिन ची पत्नी ची इकडे कोण लिहिले नाही काय माहिती. सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण आहे, बहीण आहे. सचिनच्या पत्नीचे रोहनच्या वडिलांशी नाते काय? आता साली गेली, याच्यात काही शब्द नाही, कारण आपल्याकडे साली म्हणजे शिवी आहे असं म्हणतात ना. हा, तर इकडचा भाग क्लिअर होते का आपल्या याच्यात? हा, इथं येते का? हा, इथं येते. ऑप्शन नंबर 1 आहे बहीण, ऑप्शन नंबर बी आहे आपल्याकडं मुलगी, मुलगीचा प्रश्नच येत नाही, ते वाचल्यावरच कळते आपल्याला. सी मेहुणी आणि 4 सासू. इथं बहीण आणि मुलगी तसंच वाचता वाचताच कळते ते, सासूचा संबंध येतच नाही. एक एक ऑप्शन तसं तरीही आपल्याला ते सोडवावं लागत. तर पहा, चला करू द्या ना. करण आलं का? जमलं का? डायग्राम काढा, डायग्राम. अंदाजी नका सांगू. मग आता वाचल्या वाचल्या अर्धा अंदाज आला, पण तरी आपल्याला जर काढायचं असलं तर कसं काढू आपण? डायग्राम काढतो की नाही आपण? डायग्राम म्हणजे असं नातं दाखवतो की नाही आपण? हा, चित्र नका काढू. चला सांगा. हा, काढली डायग्राम. आलं का संकेत? आकृती आली का? हा चाल, कर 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 कर. 2 मिनिटं लागले पाहिजे जास्तीत जास्त. वैशाली, आकृती सहज लागेल बरं मला. असं नाही सगळे मेवणी म्हणून राहिले म्हणून मेवणी, कोणाची सासू बी येऊ शकते.
चला रेडी, सांगू आता. बघा वाक्य आहे पहिलं, याच्यात काय करायचं नातेसंबंधामध्ये, हे नुसतं विनाकारण हे वाढवण्याचा प्रयत्न करतात. सरळ सरळ दिलं तर ते गणित आपल्याला येईल का? म्हणजे आपल्या परीक्षेला यायला पाहिजे का? ह्यो याचा काका, ह्यो याचा मामा, ह्यो याचा अमुक अमुक, आणि सांगा कोण, तसं तर येत नाही. ते नुसतं फिरवतात, पण फिरवलं तरी आता याने शाळेला 4 चक्रा जरी मारल्या असत्या तर नातं बदललं असतं का? असं वाक्य आलं असतं. रोहन रामूचा मुलगा आहे, रामूच्या बाबांनी रोहनला शाळेतून घेतले आणि शाळेला 4 चक्रा मारल्या. नंतर ते कारंजा चौकात गेले, तिथे त्यांनी चहा पिला. मग तिथं बाबांनी चहा पिला, पण रोहन म्हणे नाही बाबा मला आईस्क्रीम पाहिजे. आणि मग ते आईस्क्रीमच्या दुकानात कुठं, लालाजीच्या दुकानात गेले. आपण फुकट ऍडव्हर्टाईज करू राहिलो लोकांच्या आता. तिथं गेले, मग तिथून गेले, यांना आईस्क्रीम खाल्ली, ठीक आहे. आणि मग ते काकाच्या घरी गेले. आता मला सांगा एवढ्यात तरी नातं बदलणार आहे का? ठीक आहे. म्हणून त्याने कितीही फिरवलं गणित 4 ओळीचं काय 8 ओळीचं जरी झालं तर आपल्याला काहीच घेणं देणं नाही, वाक्य टू वाक्य चालायचं. ठीक आहे. हा, फुलस्टॉप उगाच देत नाहीत. जिवार आलं फुलस्टॉप, लय जिवार आलं जरसक जिवार कॉमा, लय जिवार प्रश्नचिन्ह. आलं लक्षात? आणि मला लिहायचंच नाही आता, फुलस्टॉप, थांबा, है ना. तर पहिलं वाक्य, रोहन रामूचा मुलगा आहे. आता हे लवकर समजत नाही, कोण कोणाचा बाप आणि कोण कोणाचा पोरगा, समजतंय का? एका वाक्यात पहिल्या दर्शनी तर समजत नाही, मग याला वाचण्याचं एक टेक्निक आहे. रोहन मुलगा आहे, वाक्य कसं आहे? रोहन मुलगा आहे, कोणाचा आहे? झालं ना तर क्लिअर. याच्यात कन्फ्युज होते कोण बाप आणि कोण पोरग. मग रोहन मुलगा आहे कोणाचा? रामूचा. मग आपण लिहिताना हा लिहिला आपण रामू, आणि मुलगा आपण कसा दाखवतो? ॲरो करून, अपत्य जे असतील ते ॲरो करून खाली दाखवतो. रामूचा मुलगा कोण? रोहन. इथपर्यंत बरोबर आहे का सांगा? मी जिथं चुकीन किंवा तुम्ही तिथे चुकले तिथं क्लिअर करून घ्यायचं, आणि मी चुकलो तर मला सांगायचं. ठीक आहे, पहिलं वाक्य. त्याच्यानंतर रामूच्या बाबांनी, बरोबर आहे, रामूच्या है ना बाबांनी रोहनला शाळेतून घेतले. कोणाच्या बाबांनी? रामन. काय काय तुला काय लिहिलं? याच्या बापाने घेतले म्हणजेच कोण घेतलं? रामूच्या, रामून घेतलं का शाळेतून? रामूच्या बाबांनी, म्हणजे याचा बाप म्हणजेच कोण घेतलं? आता ह्यो तर गेला असं ना काम धंद्याला, म्हातारी घरी त्यासाठीच आहेत, लेकरे शाळेतून नेणे सोडणे, म्हातारे लोकांना तेच काम दिलेलं आहे आता परमानंद. आणि ते पण परफेक्ट राहतात, कारण त्याजवळ वेळच वेळ असते काही लोकांना. बरोबर, 11ला शाळा ना तर ते 10:30लाच बस स्टँडवर येऊन थांबतात. कळलं? हा, मग याच्या वडिलांनी म्हणजे अजून आपल्याजवळ स्पेस आहे, या रामूचे आपण वडील लिहून टाकू ना, नाव दिले त्याचं. हा, रामूच्या वडिलांनी रोहनला शाळेतून घेतले म्हणजेच काय म्हणायचं आहे? आजोबांनी रोहनला शाळेतून घेतले आणि ते सचिन काकाच्या घरी गेले. याचा अर्थ रामूला एक भाऊ आहे. बरोबर आहे का? थांबा ना, सचिन काकाच्या घरी गेले, मग सचिन काका, मग आता याचा जर काका असेल समजा, म्हणजे रामचा भाऊच असेल ना काका, आणि नसेल तर मित्र असेल, पण काका म्हणलं तर म्हणजे काय, इथं नाते संबंध चालू आहे ना. ठीक आहे, मग आपण असं गृहीत धरायला काय हरकत आहे? आहे का काही प्रॉब्लेम? हा, इथं याला लिहू रामूला आपण असं गृहीत धरू की यायचं असं म्हणणं आहे की एक काका आहे, त्याचं नाव आहे सचिन, आणि म्हणून ते म्हणजे म्हाताऱ्याला आता गेलं, एकाच्या पोराला घेतलं आणि दुसऱ्याच्या पोराला भेटायला गेलं, दोन पोरं राहत असतील ना, आणि ते रोहनला शाळेतून घेतले आणि ते सचिन काकाच्या घरी गेले. सचिन काका याचा भाऊ बी असू शकते, नसू बी शकते, पण भाऊ आहे म्हणजे आता काका म्हणलं तर मग भाऊ भाऊ लिहून टाकू आपण, आपल्याला काही अडचण नाही. पुढे जर अडचण आली भाऊ पद कट कट करू त्याला, राजीनामा द्यायला लावू. ठीक आहे, गेले. सचिनची पत्नी, आता सचिनला पत्नी पण आहे, तिची माहिती आहे. आणि पत्नी आपण कशी लिहितो? गुणाकार, गुणाकार लग्न. ठीक आहे, सचिनची पत्नी नाव काय दिलंय का? नाही, पत्नी, सचिनची जी पत्नी आहे हा ती रोहनच्या आईची, रोहनच्या आईची. आता रोहन राम, बरोबर आहे, रामची पत्नी, याची कोण झाली ही? आई. हा, पत्नी रोहनची, हा सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण आहे. मग झाल्याने ह्या बहिणी बहिणी, बरोबर आहे, काय झाल्या? बहिणी बहिणी. या दोघींचं नातं काय आता? या दोघी झाल्या बहिणी बहिणी, म्हणजे रोहनची ही झाली आता इनडायरेक्टली मावशी.
मग असा जर प्रश्न विचारला असता, सचिनची बायको रोहनची कोण? मावशी. बरोबर आहे. झालं, क्लिअर झाला. तर आपली आयडिया जसं क्लिअर झाली. नाते काय? आता हा काय होणार आहे ते? आता ह्या दोघी जर का समजा बहिणी बहिणी, आता हे भाऊ पदकट करून टाकू वाटलं असतात आपण, आलं लक्षात? तुझं जसं म्हणणं आहे. आता ह्या दोघी जर बहिणी बहिणी असतील तर हे काय झालं? ह्या हा हे साडू, याची कोण येईल मग? हे येईल मेहुणी. बहीण, मुलगी आणि सासू हे कुठंच बसत नाही. मग उत्तर काय ते? मेहुणी. हा भाऊ भाऊ साडू झाले, चालते. कळलं? हा, एवढी माहिती आहे, त्याच्यातून आपलं उत्तर मिळालं आणि अशा पद्धतीनं उत्तर मिळालं ते. ठीक आहे, चालेल. हा, म्हणून म्हणलं नातेसंबंधामध्ये यांना कितीही फिरवा. चालू पुढे. हो, एक मिनिट, एकच मिनिट.